नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत सुकी भेळ. काहीतरी असं दुपारच्या वेळी ना खाऊ वाटतं ना एक असं चटकपटक, मग म्हणलं चला आज आपण करूया भेळ. मग मी त्यासाठी काय काय सामान घेतले ते दाखवते. हे ना फरसाण, हे खारे शेंगदाणे आहेत, टोमॅटो, हे ना डाळवं, कांदा, ही ना कच्ची कैरी आहे. मला ना कैरी खूप आवडते भेळीमध्ये. लिंबू नाही, मग कैरी असल्यास ना मी लिंबू टाकत नाही, आंबट होती म्हणून कैरी घेतली आणि स्वच्छ धुवून कट करून कोथिंबीर, हे चिरमुरे चाळून घेतले तर आणि कुरकुरीत आहेत. आणि जर चिरमुरे तुमचे कुरकुरीत नसतील, असे सादळल्याने झाले असतील तर थोडे कढईत तुम्ही गरम करून घ्या. आणि हे ना मी थोडंसं वेगळंच आणखीन डाळवं घेतले आणि जिरे, 2 हिरव्या मिरच्या, अद्रक, मीठ आणि कोथिंबीर हे ना मी सर्व मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. कारण हिरवी मिरची, अद्रक ते आणि जिऱ्याचा फ्लेवर आपल्या भेळीला यावा म्हणून ह्याची एक चटणी केली आणि मी करणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर मी त्याच्यात मिक्सरच्या भांड्यात आता हे मीठ, हे अद्रक, ही हिरवी मिरची आणि कोथिंबीर, आता हे डाळवं, जिरे टाकून हे मिक्सरवर बारीक करते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता आपल्या मिक्सरवर मी ती चटणी ही केली. आता ना मी यात चिरमुरे टाकते. मिक्स करते हे सर्व. तुमच्याकडे जर कैरी नसेल ना तर तुम्ही थोडंसं लिंबू पिळून टाकू शकता, पण कैरी खूप छान लागते अशी दाताखाली आली ना मध्ये मध्ये लिंबू टाकण्यापेक्षा ना आता उन्हाळी दिवस आहेत, तुम्ही कैरी अवश्य टाका. आणि उन्हाळी दिवसात ना असं कधी इतर वेळी केली ना आपण, मग त्यावेळेस तुम्ही लिंबू टाका. आणि ही जी आपली चटणी आहे ना, ही चटणी पण मी याच्यात टाकते आणि मिक्स करते. तर मी सर्व मिक्स केले आणि तुम्ही पाहू शकता. आणि ज्यावेळेस तुम्हाला खायची ना त्यावेळेसच चिरमुरे त्यात मिक्स करा, ना तर चिरमुरे लगेच असे सादळल्याने होते. आता मी सर्व यात मिक्स केले. मी आता हे काढते एका ह्याच्यात. तर कशी वाटली तुम्हाला माझी सुकी भेळ? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ती. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर इतरांना शेअर केलं तर माझे व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर दोन्ही पण वाढतील. तर मग खरंच तुम्हाला माझी भेळ आवडली असेल तर खरंच व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही पण अशा प्रकारे करून पहा. बाय.